बाई, अजून उठली नाही वाटाली स्वाती. स्वातीला सकाळपासून म्हणतो, उठ ग, उठ ग, सासऱ्याला तिथं चहा द्यायचा म्हणतोय. झाट पाडून उठत नाही बाई पोरगी. हिचं जाऊन आता बघतेच आता मी. हा, म्हणला गं माया माझ्या भावाला, करणार तुझी पोरगी म्हणला. ऐकायला गेला बाई. बाई, झालं गं. तिला बघतेच बाई जाऊन. हा, किती वेळ झाला सकाळपासून, आता 7 वाजल्यात तरी उठायचं नाव घेत नाही. हा, माझ्या भावाला म्हणला गं माय म्या, करणार तुझी पोरगी, तुझी पोरगी लय सुस्ताडी आहे तुझ्या बायकोनी म्हणून म्हणला. हा, नाही बहीण, लय चांगली आहे माझी पोरगी, कर बहीण तुझ्या पोराला म्हणून म्हणला. हा, आता उगा भावाच्या तोंडाला बघून केलं बाई ते भाची सून. हा, आता ती काय माझं नुसतं उपदेश किटकिट करावं लागलं तिला. हा, भाजी येत नाही, चहा येत नाही, भाकरी येत नाही. भाकरी कर म्हणलं बाई तिला, तर भारताचा नकाशाच काढून ठेवला तिनं काल. हा, आता त्या सासऱ्याला जर सांगलं तर तो तर म्हणतो की, "कर नको म्हणत होतो तुला भाची, केलीस, आता भोग तुझ्या कर्माचे फळ" म्हणतो मला. हा, तर काय म्हणू बाई आता, कोणाला काय म्हणू? हा, मलाच कळना झाले. एक कामच करते आता, हिला जाऊन उठवतेच. त्या पप्प्याच बघते आधी. पप्प्या, अरे तुला काय लाज बीज आहे की नाही रे? तू तिथं टीव्ही लावून बसलास ते बातम्या बघत. हा, तुझी बायको तिथं घोराट्याने घुरघुर घुरघुर करत झोपली. हा, घरातली कामं बिमं कोण करावं? दिवाबत्ती झाली माझी, हा, बाहेर सडा मारणं झालं, रांगोळी टाकणं झालं माझं. हा, तुझ्या बापाला जर म्हणलं तर तुझा बाप नुसता गोंधळतो. हा, तुला सांगलं तर तू हम्म, हम्म, हम्म नंदी बैलाने बघत राहतोस, नुसताच हूं हूं करत राहतोस. त्या बायकोला उठवायला नाही झालं तुला? हा, मीच करू का सगळी कामं बिमं? हा, तुला बायको केले, तुला काय आठवतं की नाही रे? दलिंदर कुठला. तिला उठव.
आई, आई, तिनं कलेक्टरचा अभ्यास करलाली आहे, मग रात्री 2-2 वाजेतर अभ्यास करलाली. हा, झोपू दे का?
कलेक्टरचा अभ्यास करलाली बरोबर आहे. आता काय रातभर करती? हा, आता दिवसभर बी झोपे जायचं, मग काम कधी करायचे घरातले? संसार बी आहे की नाही? उठव जाय गपचीप जाऊन तिला. हा, नाही तर मीच उठवतो बघ तिला. अजून परत मला म्हण नको, काय आई मला ऐकना गेली, सांगतो म्हणलं होतं की मी म्हणून म्हण नको बघ मला, सांगायला म्या. आता जाऊन तिचं आता बघ सगळं काय खरंच ठेवणार बघ. हे बाळून देतो नेऊन सगळ्या पुस्तकां पुस्तकां नेऊन पाण्यामध्ये. आधीच भरपूर व्हळाला पाणी आले. हा, पुरामध्ये छिपाळून देतो नेऊन पुस्तक्या. घरातले कामं बघायचं नाही, काय बघायचं नाही बाई, उठसूट उठसूट उगाचच. हा, दिवस रात्र अभ्यास करायचं आणि दिवसभर झोपे जायचं. हा, दिवाबत्तीच्या टाइमला झोपी जायचं. हा, याला अभ्यास म्हणते. उठत नाहीस ना, आता मीच उठितो तिला जाऊन. हा, तुझ्या तर काय होत नाही, नंदी बैल कुठला. अगे स्वाती, अगं 8 वाजल्यात ग, उठ ग लवकर, घरातले काम धंदे पडल्यात. हा, चहा बी कवा दे तुझा सासरा तिथं चहा चहा म्हणतोय बाहेर बसून. हा, लोक आलेले गेले विचारायल्यात. हा, काय रे गडमार, चहा झाली की नाही म्हणून विचारायल्यात बाहेर. हा, तू इथं झोपी जाय बाय. सून म्हणून हाय की नाही म्हणून कोण लोक सगळे म्हणायत मला, बाई तुमच्या घरात तर सून बाई हाय, तुम्ही झाडू मारायला सकाळी सकाळी म्हणायत मला. हा, आता मी म्हणतो उगं झाकून ठेवायचं असतं आपल्याला घरातलं. हा, अगं उठली ग, घरातली कामं करायला मी बाहेरचं करून घेऊ म्हणून म्हणतो मी.
ए आत्या, तुला माहिती आहे का मी रात्री 2 वाजता झोपले? एक तर कलेक्टरचा अभ्यास करते. जोक आहे का कलेक्टरचा अभ्यास करणं? किती अवघड असतं माहित नाही तुम्हाला?
होय माय, आम्ही कुठे शाळेत गेल्या का? हा, शाळेत गेल्या नाही काय नाही आम्ही. हा, आमच्या बाप जन्मी बी ती शाळा माहित नाही. आता तुम्ही शिकलेल्या शाळा. हा, आता 2-2 वाजे तर अभ्यास करा, सकाळी 2-2 वाजे तर झोपी जा. हा, घरात माणसं हाईत नाहीत, खाल्ल्यात कोण नाही, ते काय घेऊन नाही तुम्हाला.
आत्या, ते मला काय माहिती नाही, तुमचं तुम्ही नेऊन द्या चहा. ते माझ्याने काय होणार नाही चहा बी बनवणं.
काय बाई, अवघड होऊन गेलं गं माझ्या पोरीला बोलणं. हा, थांब, तुझ्या आता बापालाच फोन लावतो. हा, हेच रीत शिकवला काय की लेकीला बोलायचं उरपाट्या उरपाट्या उरपाट्या. हा, थांब, तुझ्या बापालाच सांगतो आता, फोनच करतो तुझ्या बापाला. हा.
ए आत्या, तुला काय माहिती नाही का मी लहानपणीपासून कशी आहे? तू तर लहानपणीपासून माहेरातच राहत होती ना, तेव्हापासून बघितलंय तुम्हाला. आता काय म्हणती मला?
होय माय, होय होय होय. हे की म्हणणार काय, नवस केली आणि पदरात पडली म्हण, असं तरा झाली बाई माझी तुझी. हा, हे बघ, तुला मी सांगला बघ, नीट बोलायचं तर नीट बोल. हा, नाही म्हणते तर तुझा नवरा घे आणि तुझं बहीण बातोडं घे आणि जाऊन कुठे बी राहत जाय, तिकडे सिटीमध्ये जाऊन राहत जाय. माझ्या घरात चालत नाही ते तसलं काय. हा, सांगला बघ म्या.
ए आत्या थांब, घर तुझं बी नाही आहे, माझं बी नाही आहे. घर माझ्या नवऱ्याचं आहे, तुझ्या नवऱ्याचं आहे. तू बी नीट राहा, मला बी नीट राहू दे.
काय बया पोरगी आहे स्वाती, तुझ्या काय जिभेला हाडबीड तर नाही ना आलेला? काय बुवाय बोलती पोरगी उद्धट कुत्राची. म्हणजे बाय हिच्या तोंडाला कुठं लागू सकाळी सकाळी.
अ आत्या थांब थांब, मला बी चहा कर, मामाला बी चहा कर.
होय माय, चहा करतो, तू झोपून राहा, आणून देतो मी. नाश्ता आणून देतो, जेवायला आणून देतो, चहा आणून देतो. हा, लाडाची भाची आहेस ना. हा, माझ्या डोक्यावर बसून मिरे वाटायला आलीसा, होय की नाही? हा, लाडाची भाची केली काय की म्हणा आड्यावर जाऊन उळा वाजली म्हणून असं झालंय माझं. सांगायला बी येईना आणि दिसून बी येईना. करते, चहा करते. लाडाची सून आणली आहे ना मी कौतुकानी, होय की नाही?
हा, जा जा.
हो, तू जा जा म्हणाली बाई. खरंच बाई, हिच्या जिभेला, तुझ्या जिभेला काय हाडच आलाय वाटाले, काय पण उठसूट बोलायली. हा, आता या पप्प्याचे ना तांगडेच मोडतो. हा, ह्यानं काय सांगणार झालं ना म्हणून मी शेप पाडली जराशी. हा, आता या पप्प्याचं बघतोच आता, म्हणजे लाटण कुठं आहे? लाटणं तर आणलं ना.